उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून शाखा प्रमुख आहे. आम्ही लोकांच्या सेवेसाठी बूथ लावला होता, लोकांना जेणेकरून जनतेला त्रास नाही व्हावा, नावं शोधणे किंवा बूथ वाईज कुठे नंबरला काय, त्याच्याकरता आम्ही टेबल लावला होता आणि कुठल्या पक्षाचा चिन्ह नव्हता. तरी देखील सुमित भोईर यांनी आमच्यावर डायरेक्ट म म्हणजे गाडी आणली आणि अंगावरून घातली, आमचे टेबल बिबल लोटून दिले, आम्हाला मारहाण केली आणि त्यांनी जीवे माराची धमकी देखील दिलेली आहे. कारण त्यांच्याकडे ती पॉवर आहे आणि कधीही माझी मर्डर होऊ शकते, कारण मी एक सर्वसाधारण माणूस आहे. त्याच्यामुळे मला आता खूप भीतीचा म-, म्हणजे पोलिसांनी आपल्याला थोडं सहकार्य करावा, बंदोबस्त द्यावा आणि या आरोपीला त्वरित अटक करावी, नाही तर अजून माझ्यासारखे कित्येक गावातील साधारण लोकांवर अत्याचार होऊ शकतात.
अ, काही अर्ध्या तासापूर्वी मला आपल्या पत्रकारांचा फोन आला, पत्रकार बंधूंचा, बाबा असा असा प्रकार झालाय कुठे, अ, तुमचं नाव आलंय. मी त्यावेळेला आपले माजी आमदार रुपेशदादा म्हात्रे अ, त्यांच्या संग तिथे बसलेलो होतो, परंतु अशी काही घटना घडलेली नाही. हे उगाच आरोप होतोय आणि अफवा अफवा आहे पूर्ण, असा काही प्रकार घडलेला नाही.
सुमित भोईर हे तुमचे भाऊ आहेत, त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
नाही, तो त्या मी सकाळपासून तर मी अलग म्हणजे बूथवर फिरतो, तो अलग बूथवर फिरतो, त्यामुळे मला काय ती पूर्णपणे अं, माहिती मिळाली नाही आणि पूर्णपणे मला तर वाटतं ही अफवा आहे पूर्ण. असं आरोप करण्याचा प्रयत्न करतात समोरवाले, असं असू शकतं. म्हणजे जाणून बुजून काय ना काही यांच्या हातून घडावा असा पण प्रकार असू शकतो. कारण अं, सध्या अं, लोकांची साथ चांगली vishwanath bhoirांना मिळत असल्यामुळं कदाचित ते कुठेतरी खाऊ घालण्याचा प्रयत्न करू शकत असतात वाटामध्ये.
police स्थानकामध्ये अशी तक्रार देखील दिलेली आहे.
नाही, मला काही कल्पना नाही.
हो.